एवढा सुंदर कार्यक्रम या माझ्या भक्तासाठी अर्थात वैकुंठवासी सुभद्राबाई यांच्यासाठी ठेवलाय. तो देव सुद्धा आणि आमच्या आईसाहेब सुद्धा स्वर्गातून नाचत असतील आणि या संपूर्ण परिवाराला आशीर्वाद देत असतील बरं का, आज आशीर्वाद देत असतील. कारण त्यांचं ऋण असतं बरं आपल्यावर. पितृऋण, देवऋण, ऋषी ऋण आपल्याला फेडावं लागतं आणि त्यासाठी आज खरंच त्या स्वर्गातून नाचत असतील, गात असतील, बागडत असतील आणि आपल्या मुलांना भरभरून आशीर्वाद देत असतील बरं का. आईचं कर्जच कुणी फेडू शकत नाही हो, नाही फेडू शकत. आई आपल्या लेकरासाठी काय काय करते ना याचा हिसाबही आपण ठेवू शकत नाही. आणि एवढी
ऐशी कळवळ्याची जाती, ऐशी कळवळ्याची जाती, ऐशी कळवळ्याची
ऐशी कळवळ्याची जाती जाती रे, ऐशी कळवळ्याची जाती रे ना.
करीला भाविना प्रीती, करीला भाविन प्रीती, ऐशी कळवळ्याची जाती, ए ओ
जय हो
जाती रे.
ऐशी कळवळ्याची जाती, आय ऐशी कळवळ्याची जाती.
ऐसी कळवळ्याची जाती करी लाभा विनप्रीती. तिच्या प्रेमामध्ये त्याग असतो, त्याग कधीही त्या ठिकाणी स्वार्थ नसतो बरं का. आई लेकरावर एवढं प्रेम करते, एवढं प्रेम करते, एवढं प्रेम करते, सांगू तुम्हाला. उन्हात लेकरू खेळत असल, आई म्हणते बाळ्या सावलीला खेळ ना, तो ऐकत नाही. आई पुन्हा म्हणते बाळ्या अरे सावलीला खेळ ना, तरी तो ऐकत नाही. दोन तीन चार वेळेस सांगितलं तरी तो ऐकत नाही. मग आई उठते, कमरेला पदर खोचते आणि ताड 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 त्याच्या जवळ जाते आणि जवळ गेल्यानंतर त्याच्या कानाला पकडते आणि पकडून आणते आणि सावलीत आणल्यानंतर म्हणते इथं सावलीत मर. म्हणलोय ना आपण सगळेजण एक एकदा तरी म्हणलोय आपण, मर म्हणजे मरायचं असते का? नाही ना.
मर म्हणजे मरायचं नसतंय, पण त्या मर शब्दात सुद्धा आईच्या वात्सल्य दडलेलं आहे, प्रेम दडलेलं आहे बरं का. हे आपल्याला कळलं पाहिजे, हे आपल्याला समजलं पाहिजे. आणि म्हणून खऱ्या अर्थानं आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाकार. पहिलं त्या ठिकाणी व्यासपीठ म्हणजे आई असते बरं का. आणि खऱ्या अर्थानं पहिला गुरु ही आपली आई आहे बरं का. म्हणून तर आपल्या संस्कृतीत म्हटलं जातं मातृदेव भव, पितृदेव भव आणि त्यानंतर आचार्य देव भव. आणि आपली संस्कृती एवढी श्रेष्ठ आहे की आपण अतिथींना सुद्धा देव मानतो, अतिथी देवो भव. म्हणून या आईला आज एवढा आनंद एवढा आनंद होतोय ना, तो आनंद त्यांचा गगनात मावेनासा होत असेल आणि त्या नाचत असतील, बागडत असतील, भगवंताच्या पायाजवळ बसून आपल्या या परिवाराला, आपल्या मुलांना, नातवंडांना, सुनांना, नातसुनांना भरभरून आशीर्वाद देत असतील बरं का. आणि म्हणून त्या मातेच्या चरणी साष्टांग प्रणिपात करूया. पुण्यवान आत्मा आहे हा, म्हणून अशा प्रकारचे सुंदर कार्यक्रम त्यांच्या पुण्यस्मरणानिमित्त होत आहेत. त्या मातेच्या चरणी साष्टांग दंडवत. आणि आज आपल्या या कथेमध्ये आपण प्रवेश करूया. आपण काल सतीखंडामध्ये सती आणि भगवान शिवजींचा त्या ठिकाणी विहार पाहिला, लग्न पाहिलं, कैलासावर महादेवजी का गेले, हे सर्व गो सर्व गोष्टी आपण काल या ठिकाणी पाहिलेल्या आहेत. आणि काल आपण पाहिलं महादेव पार्वतीचं लग्न झालं काका. काल काय सुंदर लग्न होतं ते, काय सुंदर आहेर होते, मोठमोठे आहेर होते, हो ना. हा, सुंदर लग्न झालं काल, पण आपण काल पाठवणी केली नाही. काल कोणता वार होता? हा, बुधवार होता ना काल, म्हणून म्हटलं बुधवारी पाठवणी करत. आणि पार्वतीचं विवाह संपन्न झाल्यानंतर महादेवजी आणि देवी पार्वती यांची आता पाठवणी होते, यांना वाटे लावण्याचा कार्यक्रम आहे. देवी पार्वती रडू लागल्या. आता पतीच्या घरी जायचंय ना, रडू येतं किमान पहिल्यांदा जाताना तरी येतं, नंतर भलेही माहेराला राहू वाटत नाही, पण पहिल्यांदा जाताना रडू येतं. आणि माता सती रडू लागल्या, आईच्या गळ्यात पडून रडू लागल्या. तेव्हा माता मैनावती सांगू लागल्या, माता मैनावती सांगू लागल्या, हे बघ पार्वती, ऐक बाळा, तू आज आम्हाला सोडून तुझ्या घरी जातेस, तुझ्या बाबांना आईला सोडून तू तुझ्या घरी आज जाणार आहेस. तुझे पती शीघ्र कोपी आहेत, त्यांना लवकर राग येतो आणि तुझ्या घरामध्ये समजावून सांगणारं दुसरं सुद्धा कोणी नाहीये. आणि म्हणून तू तुझ्या पतींना समजावून घे, त्यांना तुझा राग येईल असं कधीही वागू नको. प्रत्येक मातेनं सांगितलं पाहिजे बरं का आपल्या लेकीला, घराघरात कलह होणार नाहीत, भांडणं होणार नाहीत. लेकीला सांगितलं पाहिजे लेक सासरी वाटे लावताना, हे बघ पोरी, आता तुझं घर आहे ना, तुझं सासर आहे, तू आमच्या घरी कधीही ये, तुझा इथं अधिकार आहे. पण दोन दिवसाच्या वर लेकीनं माहेरात राहू नये बरं का, राहू नये. जावयानं सुद्धा सतत आपल्या सासरवाडीला जाऊ नये. जो सतत आपल्या सासरवाडीला जातो ना त्याचा मान सन्मान तेवढा राहत नाही. म्हणून कधीतरी सासरवाडीला जाणाऱ्या जावयाचा एवढा पाहुणचार होतो, एवढा पाहुणचार होतो, पण सतत जाणाऱ्या सा त्या ठिकाणी जावयाचा होत नाही. लेकीनं राहू नये जास्त माहेरात. त्याच्या पुढे जाऊन एक गोष्ट सांगू का, जेव्हा मुलीचं लग्न होतं ना, जेव्हा मुलीचं लग्न होतं आणि लग्न झाल्यानंतर ती आपल्या घरी जाते आणि माहेराला जेव्हा जेव्हा ती जाईल तेव्हा तिने आपल्या भावाच्या संसारामध्ये अजिबात ढवळाढवळ करायची नाही, कधीच नाही. आपल्याला कशी सवय, आपण माहेरात गेलो का आई काय बाई वहिनी तिला तर काही सुधरतच नाही, काय घर करून ठेवलंय, खायला तरी देते का तुम्हाला चांगलं, काय दादा वाळून गेला बाई माझा. आहा. उलट तुम्ही असं म्हणायचं, वहिनी अगं तू घरात आल्यापासून या घराला घर पण आलंय ग, तू नव्हतीस ना तोपर्यंत या घर घर वाटत नव्हतं, आणि तू आल्यापासून आता एवढी घराला शोभा आली ना, आई बाबांची तब्येत किती छान दिसते, माझा दादा तर किती तेजस्वी दिसायला लागलाय तो आल्यापासून. ती वहिनी काय म्हणते, हे बघा आपल्या पतीला सांगते, अहो ऐकलत का, हे बघा बाकीचे सगळे कामं बाजूला राहू द्या, पटकन जा आणि आमच्या वंशांना पाच हजारची साडी शहागडून घेऊन या. फायद्याच आहे आपल्या, फायद्याच आहे, हे करायला पाहिजे. देवी पार्वतीला माता मैनावती सांगू लागल्या, पार्वती तुझ्या घरी कोणी नाहीये बाळा, तुला समजून घ्यायचंय तुझ्या पतीला, काही चुकलं शांत राहायचं आणि संयम ठेवायचा, पतीला वापस बोलू नको.
तुझे पती कुठे गेले, उशीर झाला यायला, तर त्यांना रागवू नको, कारण भक्ताच्या अधीन असतात देव. माता मैनावती सांगू लागल्या आणि मैनावतीचा बोध ऐकून, उपदेश ऐकून माझ्या देवी पार्वतीने आपला मोर्चा बाबांकडे वळवला. बाप अश्रू दाखवत नाही बरं का कधी, पण बापासारखं प्रेम लेकीवर कुणाचंच नसतं बरं का. ऐका ना, बाप आपले अश्रू लपवतो. लेकीचं लग्न झाल्यानंतर लेक वाटे लावण्यापर्यंत सगळ्यांशी हात जोडतो, सगळ्यांसमोर तो हात जोडतो, सांभाळा बरं लेकीला, अगदी फुलासारखं वाढवलंय हो मी. गरिबीत असून सुद्धा मी माझ्या लेकीला कुठली गोष्ट कमी केली नाही बरं का. तिच्याकडून काही चुकलं ना अगोदर मला सांगा, माझ्या लेकीला काही बोलू नका, मी सांगेल समजावून. बाप मनातल्या मनात रडत असतो, कुडत असतो बरं का. सांगू तुम्हाला, लेकीला पाठवणी केल्यानंतर लेकीची जो सगळ्यात शेवटी जेवायचा राहिलेला असतो ना तो बाप असतो बरं का, तो बाप असतो. सगळे माणसं सगळे पाहुणे वाटे लावल्यानंतर हळूच चोरासारखा घरात येतो. घरात आल्यानंतर घराची कडी लावतो, आजूबाजूला कुणी आहे का याची खात्री करतो, पलंगावर बसतो आणि पलंगावरच्या उशीमध्ये डोकं खुपसतो आणि ढसा ढसा जो रडतो ना तो बाप असतो. माझ्या मातांनो, तो बाप असतो बरं का, तो बाप असतो. देवी पार्वतीचा बाप अर्थात पर्वतराज हिमालय आपल्या मुलीकडे पाहतात, कारण लग्ना दिवशी त्या बापाला आपल्या लेकीचं लहानपण आठवत असतं. कसं पहिल्यांदा तिला आपण हातात घेतलं ते आठवत असतं. कशी ती छुन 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 करीत अंगणात पहिल्यांदा पळाली होती, तिचे पावलं दुडदुड दुडदुड करीत कसे त्या अंगणाला चक्कर मारत होते, कशी शाळेत घातली आपण तिला, कसं शिक्षण केलं, आठवत असतं बापाला सगळं बरं का. देवी पार्वती आपल्या वडिलांजवळ गेल्या आणि म्हणू लागल्या, बाबा जाते मी आता. पर्वतराज हिमालय म्हणू लागले, बाळा जाते कधी म्हणू नको ग, येते म्हणावं. ठीक आहे बाबा, येते मी. आणि त्या बापाला एवढं गहिवरून आलाय, काय सांगावं काय सांगावं. दाटून कंठ येतो दाटून कंठ येतो, दाटून कंठ येतो. ओठात येई गाणी जा लाडके सुखाने, जा लाडके सुखाने. आपुल्या घरी जा लाडके सुखाने, दाटून कंठ येतो. कंठ दाटून आलेला आहे पर्वतराज हिमालयांचा. आणि खऱ्या अर्थानं मुलगी कशी असते बघा ना, मुलगी सांभाळायला दिलेली असते बरं का आई वडिलांकडं. जेव्हा तिचं वय होतं आणि त्या मुलीला तसं आपलं कुणीच नाही बरं का. बघा ना, आपण आपले लेकरं म्हणून म्हणून त्यांना सांभाळतो, वाढवतो. मुलगी जावयाचं धन आहे आणि मुलगा सुनेचं धन आहे. आपलं काय आहे? काहीच नाही बरं का. आणि एक दिवशी तिला पाठवायचंच असतंय. म्हणून म्हणते, बाबुल का ये घर गोरी, दो दिन का बसेरा है, बाबुल का ये घर गोरी, दो दिन का बसेरा है, बाबुल का ये हाँ बाबुल का ये घर गोरी, दो दिन का बसेरा है, बाबुल का ये घर गोरी. हाँ बन के दुल्हन एक दिन, हाँ बन के दुल्हन एक दिन, हो हो बन के दुल्हन एक दिन, तुझे पिया घर जाना है, बाबुल का ये घर गोरी, दो दिन का बसेरा है. आणि दोघाही माता पित्यांनी देवी पार्वतीला त्या ठिकाणी आणलेलं आहे. गाडीत बसवलं. गाडी कुठली? नंदिकेश्वर असणारे भगवान महादेवांचं वाहन. आणि निघालेले आहेत आता भगवान महादेव आणि देवी पार्वती त्या ठिकाणी निघालेले आहेत. कैलास पर्वतावर आलेले आहेत आणि त्यांचा गोड सुंदर असा संसार सुरू झाला. संसार कसा होता ऐका ना, उठायचं, स्नानार्जन क्रिया करायची आणि भगवंताच्या नामस्मरणामध्ये लीन व्हायचं. भगवंताची पूजा अर्चा, ध्यान धारणा, तप साधना या गोष्टीमध्ये त्यांचा वेळ समर्पित होऊ लागला. आणि हा त्यांचा संसार आहे. आपला संसार दुसऱ्या दिवशी एखाद्या देवाला जायचं, तिसऱ्या दिवशी पूजा, चौथ्या दिवसापासून त्यांचा त्यांचा संसार सुरू. पण भगवान महादेवांचा संसार कसा होता? नुसती ध्यान साधना. पती पत्नी त्यांच्यामध्ये नातं पती पत्नीचं नसता देव आणि भक्ताचं नातं होतं. सगळ्या देवांना काळजी वाटू लागली, आपण यांचं लग्न का लावून दिलंय? यांच्यापासून उत्पन्न होणाऱ्या पुत्रापासून तारकासुर नावाचा राक्षस मारायचा आहे, असुर मारायचा आहे, आणि यांच्या तर काहीच लक्षात नाही म्हटले. आ असं कुठं जमत असतंय का? आता काय करावं? सगळे देवता एकत्र झाले, विचार करू लागले, अरे आपण भगवान महादेवांना आणि त्या ठिकाणी देवी पार्वतीला कशासाठी लग्न बंधनात अडकविलेलं आहे? तर यांच्यापासून उत्पन्न होणारा पुत्र त्या तारकासुराला मारणार आहे, ज्यानं त्रैलोक्याला परेशान करून टाकलेला आहे, हाहाकार माजवलाय सर्व त्या ठिकाणी त्रैलोक्यामध्ये. आता काय करायचं? आणि एके दिवशी भगवान महादेवांकडं सर्व देवी देवता त्या ठिकाणी आलेले आहेत आणि भगवान महादेवांना विनंती करतायत, भगवान महादेव तुम्हाला लक्षात आहे ना तुम्ही लग्न का केलंय ते? आणि महादेवांच्या लक्षात आणून दिलं की तुमच्यापासून उत्पन्न झालेल्या पुत्राकडून तारकासुराला मारायचं आहे आणि म्हणून हे कार्य करण्यासाठी तुम्ही लवकरात लवकर अशा प्रकारचा हा निर्णय घ्यावा सांगितलं देवी देवतांनी. आणि भगवान महादेवांनी होकार दिला त्यासाठी. त्यावेळी अग्निदेवाला काम सोपवलं, सांगितलं देवतांनी अग्निदेवाला की एक काम करा तुम्ही, आता तुम्ही भगवान महादेवाकडे जा आणि त्यांच्या शरीरामध्ये तुम्ही प्रवेश करा. अग्निदेव आलेले आहेत आणि त्यांनी भगवान महादेवाच्या शरीरात प्रवेश केला. त्यावेळी एक दिव्य तेज भगवंताच्या शरीरामध्ये निर्माण झालं. अग्नीच्या प्रभावाने महादेवाच्या शरीरातून ते शक्ती तेज बाहेर पडलं आणि कुणामध्येही ते तेज धारण करण्याचं सामर्थ्य नव्हतं आणि ते तेज एका नदीच्या काठी जाऊन पडलेलं आहे आणि त्या ठिकाणी एक सुंदर बालक उत्पन्न झालं त्या तेजापासून आणि त्या बालकाचं नाव असणार कार्तिकेय. कार्तिकेय भगवान की अशा प्रकारे भगवान महादेवांचा पुत्र जो तारकासुराला मारणार आहे तो पुत्र निर्माण या ठिकाणी झालेला आहे.
जय.
कार्तिकेयाचा जन्म मार्गशीर्ष महिना शुक्ल पक्ष आणि षष्ठी या दिवसाला कार्तिकेय महाराज त्या ठिकाणी प्रकट झालेले आहेत. सहा कृतिकेंनी त्यांचं पालन पोषण केलं आणि या सहा कृतिकेंनी कार्तिकेयांना आपलं स्तनपान केलं आणि म्हणून सहा मम्मीसाठी, सहा मातेसाठी अर्थात सहा कृतिकेसाठी आपल्या या कार्तिकेयानं सहा मुख धारण केले आणि म्हणून त्यांना षडानन असंही म्हटलं जातं. षडानन भगवान की असे हे कार्तिकेय लहानाचे मोठे होऊ लागले.
जय.
एके दिवशी सांगितलं भगवान महादेवांना, देवादि सर्व देवांनी सांगितलं की त्या ठिकाणी असणारा कार्तिकेय कृतिकेच्या जवळ राहतोय आणि त्याला त्याच्या कार्याचं माहिती द्या, त्याच्या कार्याचं काय त्याला कार्य करायचंय हे त्याला सांगा. भगवान महादेवांनी एके दिवशी असणाऱ्या सहा कृतिकेकडून कार्तिकेयांना परत बोलावलं आणि सांगितलं, तुमचा जन्माचं तुमच्या जन्माचं नियोजनच यासाठी आहे की तुम्हाला तारकासुराचा वध करायचा आहे. कार्तिकेयाने सांगितलं मी तयार आहे. आणि अतिशय वाजत गाजत असणारं स्वागत करून कार्तिकेय यांना कैलास पर्वतावर महादेवजी घेऊन आलेले आहेत. त्यांना शास्त्रज्ञान, शस्त्रज्ञान, वेगवेगळ्या ज्ञानाचा उपदेश केला. आणि सूतजी महाराज सांगतात की महादेवांनी कार्तिकेयांना सर्वांगीण ज्ञान देऊन उत्कृष्ट असा योद्धा त्या ठिकाणी बनवलेला आहे. आपणही आपल्या लेकरांना चांगलं माणूस बनवण्यासाठी प्रयत्न केला पाहिजे बरं का. शाळेमध्ये बरेच विषय शिकवतात पण सकारात्मक दृष्टिकोन शिकवत नाहीत. शाळेत काटकोन शिकवतात, लघुकोन शिकवतात, चौकोन शिकवतात, विशाल कोन शिकवतात, षटकोन शिकवतात, पण दृष्टिकोन कुणीही शाळेत शिकवत नाही. म्हणून आपल्या लेकरांची दृष्टी कधीतरी खराब होते. तुम्ही तो चांगला दृष्टिकोन आपल्या लेकरांना शिकवा, त्याच्या चुकीला जागीच आवर घालण्याचा प्रयत्न करा, चुकीवर पांघरून घालण्याचा प्रयत्न मातांनो माझ्या कधीही करू नका बरं का. त्यांना सर्वांगीण विकसित करायचं असेल तर सर्व गोष्टींचं ज्ञान त्यांना आपण दिलं पाहिजे. आणि मला असं वाटतं बरं का की तो शिकून सवरून मोठा अधिकारी नाही झाला तरी चालेल, पण तो एक चांगला माणूस नक्कीच झाला पाहिजे बरं का, नक्कीच झाला पाहिजे. बघा, त्याला मोठा अधिकारी नाही बनवता आलं, गले लठ्ठ पगाराचा धनी नाही बनवता आलं, पण त्याला चारित्र्य संपन्न बनवा, त्याला चारित्र्य संपन्न बनवा. आणि मग आपल्या या देशामध्ये होणारे अन्याय, अत्याचार, हिंसाचार, बलात्कारासारखे महापातक नक्कीच संपल्याशिवाय, संपुष्टात आल्याशिवाय राहणार नाहीत. म्हणून बघा म्हणेल मी, if you lost wealth, nothing is lost. If you lost wealth, nothing is lost. If you lost health, something is lost. But if you lost your character, everything is lost. Everything is lost. बघा, जर तुमची संपत्ती गेली तर तुम्ही काही गमावलं नाही, तुम्ही परत कमवू शकता. शरीर गमावलं तर तुम्ही गमावलंय, काहीतरी गमावलंय हे निश्चित आहे. पण जर तुम्ही तुमचं कॅरेक्टर, तुमचं चारित्र्य गमावलं ना तर सगळ्या गोष्टी पाण्यात आहेत बरं का, ऱ्हास आहे सगळ्या गोष्टींचा. म्हणून माणसानं चारित्र्य संपन्न असावं, चारित्र्य संपन्न असावं. आणि प्रत्येक जण चारित्र्य संपन्न असेल तर असे बलात्कारासारखे गुन्हे, मोठमोठे अपराध होतील का? फार विचार करण्याची ही गोष्ट आहे आणि आपण त्या विचार करायला पाहिजे या गोष्टीचा. हा भगवान महादेवानी आपल्या पुत्राला, आपल्या कार्तिकेयाला सर्वांगीण विकसित केलेलं आहे आणि शस्त्राचं शास्त्राचं ज्ञान दिलेलं आहे. आणि त्या ज्ञानाच्या आता बळावर कार्तिकेय यांना तारकासुराला मारायचं आहे. जन्माचं प्रयोजनच ते आहे. आणि कार्तिकेय सुद्धा युद्धासाठी निघालेले आहेत. त्यावेळेस कार्तिकेयांना महादेवांनी एक अस्त्र दिलं आणि ते अस्त्र घेऊन कार्तिकेय रणांगणावर गेलेले आहेत. त्या ठिकाणी कार्तिकेयांचं आणि तारकासुराचं युद्ध आता चालू होणार आहे. घनघोर त्या ठिकाणी युद्ध होणार आहे. सर्व देवी देवता आकाश मंडलातून पाहत आहेत. सगळे आपापल्या हातात पुष्प त्या ठिकाणी वृष्टी करण्यासाठी पुष्प घेऊन उभे आहेत. त्या ठिकाणी रणांगणावर असणारा हलकल्लोळ माजलेला आहे. तारकासुर कार्तिकेयावर वार करतोय, कार्तिकेय तारकासुरावर वार करतायत. घनघोर युद्ध झालेलं आहे. कुणीही कुणाला कमी नाहीये. प्रत्येक जण त्या ठिकाणी युद्धामध्ये स्वतःचा शूरत्व दाखवण्याचा प्रयत्न करतोय. कार्तिकेय सुद्धा हार मानायला तयार नाहीत. तितकाच तारकासुर सुद्धा बलाढ्य असा योद्धा आहे. आणि पाहता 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 घनघोर युद्ध चालू आहे. आणि या युद्धामध्ये अखेर तारकासुराला कार्तिकेयानं संपवलं आणि सगळ्या देवी देवतांनी पुष्पवृष्टी कार्तिकेयावर केलेली आहे. आनंद होऊ लागला, गंधर्व गाऊ लागले, त्या ठिकाणी रंभा उर्वशी नाचू लागल्या, त्या ठिकाणी आनंद व्यक्त करू लागल्या. आणि त्या आनंदामध्ये आई वडिलांनी, भगवान महादेवांनी आणि पार्वती मातेने आपल्या मुलावरून कुरवंडी होऊन जावं की काय असं त्यांना वाटू लागलं. कारण आपल्या लेकरानं काहीतरी चांगलं केलं ना तर आई त्याची नेहमी दृष्ट काढत असते बघा, नजर काढत असते. माझी आई पण नेहमी काढते.
माता पार्वती जवळ गेलेलं तर हृदयाशी कवटाळलं आपल्या लेकराला आणि पिता असणारे महादेवांनी आशीर्वाद दिले. आणि त्या ठिकाणी आता कार्तिकेय भगवान महादेवासोबत आणि देवी पार्वती सोबत, माता पार्वती सोबत त्या ठिकाणी कैलासावर राहू लागले, रममाण झाले. कार्तिकेयानं आपल्या मातेचे, आपल्या पित्याचे गुण आत्मसात केले. कोणते गुण? तर माता पार्वतीचे त्या ठिकाणी असणारी भक्ती भावनेने भगवंतावर श्रद्धा ठेवणं हा गुण पार्वतीचा कार्तिकेयानं आत्मसात केला. सेवाभाव, पार्वती मातेचा सेवाभाव त्या ठिकाणी कार्तिकेयानं आत्मसात केलेला आहे. आणि खोटं सहन न होणं हा भगवान महादेवांचा गुण कार्तिकेयानं आत्मसात केला. आणि त्या ठिकाणी सुंदर प्रकारे आता ते कैलास पर्वतावर राहू लागलेले आहेत. आणि म्हणून घरातल्या मोठ्यानं धर्मानं वागलं पाहिजे बरं का, नीतीनं वागलं पाहिजे. कारण एत वडील जे जे करीती तया नाम धर्म ठेवीती. वडील जे जे करतात ना, लहानांना वाटतं हे बरोबरच आहे. लहानांना काय वाटतं, आपले आई वडील किंवा आपल्यापेक्षा मोठे भाऊ बहीण जे करतात त्या लहानांना वाटतं हेच योग्य आहे. आणि म्हणून मोठ्यांनी कधीही अयोग्य गोष्टी आपल्या घरात लहानांसमोर कधीच करू नयेत, किंबहुना कधीही करूच नयेत, पण लहानांच्या समोर तरी करू नयेत. त्याचं कारण आहे, लहानाले मुलं आपल्यापेक्षा लहान असतील ते आपल्यापेक्षा मोठ्यांचं अनुकरण करत असतात. लहान लेकरं अनुकरण प्रिय असतात. म्हणून मोठ्याने कधीही अधर्मानं अनितीनं वागू नये.